हाय फ्रेंड्स, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण हरिपाठ ऐकणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भजन जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनी, तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. देवाची या द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तिचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खूणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. चहुवेद जाण साही शास्त्री कारण, अठराही पुराणे हरिसी गाती. मंथुनी नवनीता तैसेही अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गो. एक हरी आत्मा जीव शिव समा, वाया तू दुर्गमा न घाली मना. ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. त्रिगुण असार निर्गुण हे सार, सारासार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणाचे अगुण, हरिविन मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथोनी चराचर हरिसी भजे. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी, अनंत जन्मोनी पुण्य होय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. भावे विन भक्ती भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये. कैसेनी देवता प्रसन्न त्वरित, उगा राही निवांत शिरसी वाया. सायास करीसी प्रपंच दिननिशी, हरिसी न भजसी कवने अगुणे. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. योग याग विधी येणे नव्हे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्मा. भावे विन देव न कळे निसंदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे. तपे विन देवत दिदल्या विन प्राप्त, गुंजे विन हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरणोपाय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
साधुबोध झाला तो नुरुनिया ठेला, ठाईच मुराला अनुभव. कापुराच्या वाती उजळली ज्योती, ठाईच उपसमाप्ती झाली जैसी. मोक्षरेखी आला भाग्य विनटला, साधूचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेव गोडी संगती सजनी, हरी दिसे जनी वनी आत्मतत्वी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तासी. नाही ज्यासी भक्ती तो पतित अभक्त, हरिसी न भजत देव हत. अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कैसेनी गोपाळ पावे हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा निधान, सर्वा घटी पूर्ण एकनांदे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. संतांचे संगती मनोमार्ग गती, आकळवा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भावा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप. एकतत्व नाम साधिती साधन, द्वैतांचे बंधन बांधिजे. नामामृत गोडी वैष्णवा लाधली, योगी साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लाधला कृष्ण दाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. विष्णुविन जप व्यर्थ त्यांचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्याचे. उपजोनी करंटा नेने अद्वैत वाटा, रामकृष्णी पेढा कैसे नि होय. द्वैतांची झाडणी गुरुविन ज्ञान, तया कैसे कीर्तन घडे नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नामपाठ मौन प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. भजन रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमे, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापिया, हरिविन धावया न पवे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कुळ शुद्ध. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरी उच्चारणी अनंत पापराशी, जातील लयाशी क्षण मात्रे. तृण अग्निमेळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र हा अगाध, पळे भूत बाधा भेने तेथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न कर व्यर्थ उपनिषदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
तीर्थव्रत नेम भावे विन सिद्ध, वायाची उपाधी करिसी जना. भावबळे आकळे एरवी ना कळे, करतळी आवळे तैसा हरी. पारियाचा रवा घेता भूमीवरी, यज्ञ परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, दिधले संपूर्ण माझ्या हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. समाधी हरीची समसुखे विन, न साधेल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एक्या केशवराजे सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी, जव त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नित्य सत्यमित हरिपाठ ज्यासी, कळी काळ त्यासी न पाहे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंत राशी जप, तापाचे कळप पळती पुळे. हरी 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 हा मंत्र शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निजस्थान. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. एक नाम हरी द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्रीहरी, शमदमावरी हरी झाला. सर्व घटी राम देह देही एक, सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी. ज्ञानदेव चित्ती हरिपाठ नेमा, मागिलिया जन्मा मुक्त झालो. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मली साधिली, तयसी लाधली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंची निवाले साधू संगे. ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा, येणे दक्ष दिशा आत्मा राम. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्य तापिनला अमुप, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. मातृपितृ भ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊनी ठेले. ज्ञान गूढ रगम्य ज्ञानदेवा लादले, निवृत्तीने दिदले माझे हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन, हरिविन सौजन्य नेने काही. तया नरा लादले वैकुंठ सोडले, सकळी घडले तीर्थाटन. मनोमार्गी गेला तो तेथेची मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेव गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्ण आवडी सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नामसंकीर्तन वैष्णवाची जोडी, पापे अनंत कोडी गेली त्याची. अनंत जन्माचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरिपाठ. योग याग क्रिया धर्माधर्म माया, गेले ते विलया हरिपाठे. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म, हरिविन नेम नाही तुझा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. वेदशास्त्र प्रमाण श्रुताचे वचन, एक नारायण सारो जप. जप तप कर्म हरिविन धर्म, वा उगाची श्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवांतची ठेले, भ्रमर गुंतले सुमन कळिके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमे कुळ गोत्र वर्जियेले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. रामकृष्ण नाम सर्व दोषहरण, जड जीव तारण हरी एक. हरिनाम ना सार जीवा या नामाची, उपमा त्या देवाची कोण वाणी. ज्ञानदेव सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी, भुक्तिमुक्तिचारी घरी त्यांच्या. हरिविन जन्म तो नरकाची पेजाना, यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निवृत्तीची चाड, गगनाहुनी वाढ नाम आहे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. 7 5 3 दशकाचा मेळा, एकतत्वी कळा दावी हरी. तैसे नव्हे नाम सर्व मार्गी वरिष्ठ, येथे काही कष्ट न लगती. अजपा जपने उलट प्राणांचा, तेथेही मनाचा निर्धारू असे. ज्ञानदेव जीने नामे विन व्यर्थ, रामकृष्णी पंथ क्रमी येला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जप तप कर्म क्रिया नेम धर्म, सर्व घटी राम भाव शुद्ध. न सोडी रे भावो टाको रे संदेह, रामकृष्णी टाहो नित्य फोडी. जात वित्त कोत कुळशीळ मात, भजे का त्वरित भावनायुक्त.
ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, वैकुंठ भुवनी घर केले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जाणीव नेणीव भगवती नाही, हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रीघ नाही. तेथील प्रमाण नेणवे वेदासी, ते जीवजंतुसी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. एकतत्व नाम दृढ धरी मना, हरीसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेची सद्गद जपे आधी. नाम परत्वे तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेका पंथा जासी जनी. ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी, धरोनी श्रीहरी जपे सदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. सर्व सुख गोडी सर्व शास्त्रे निवडी, रिकामा अर्ध घडी राहू नको. लटिक व्यवहार सर्व हा संसार, वाया एरझार हरिविना. नाममंत्र जप कोटी जाईल पाप, कृष्ण नामी संकल्प धरुनी राहे. निजरुक्ती काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपो नको. तीर्थव्रती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुना हरी करी. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन हरी पाठ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नामसंकीर्तन साधन पे सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायणा. ठाईच बेसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. याविन अनेक असता पे साधन, वाहतसे आन विठोबाची. तुका म्हणे सोपे आहे सर्वहुनी, शहाणा तो धनी घेतो येथे. देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तिचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीव वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.